दादा, एक मला तीन फुलस्केपच्या वह्या आणि एक दहा रुपयाचं पेनची पाकिट द्या ना.
सुशांत, वह्या दे रे तीन. दादा, तुम्ही नवीन दिसताय तिथं, कधी बघितलं नाही तुम्हाला ह्याच्या आधी पुढे इथं.
हा दादा, नवीन आहे मी इथं. हे काय शेजारच्या गल्लीत अ, जाधवांच्या इथं भाड्याने राहतोय.
बर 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 हा बरोबर. हे पेन आणि अं, दादा, तुमचे तीनशे रुपये झाले.
तीनशे का? हे घे.
अहो, पाचशे रुपये सुट्टे नाही ना माझ्याकडे दोनशे द्यायला.
काय प्रॉब्लेम नाही दादा, वरचे दोनशे राहू दे तुमच्याकडे आणि मी काय इथंच आहे, सारखं येणं जाणं राहीनच आपलं. नंतर काय वस्तू घेतली की त्याच्यात आपण हे करून टाकू. ठीक आहे. नमस्कार दादा.
अरे नमस्कार.
ए, याची आपले एक दहा सेट काढून द्या ना.
हो, हे घे सुशांत, हे दहा सेट काढ. अं, दादा, दीडशे रुपये झाले तुमचे.
दीडशे का? हे घ्या.
अहो, आज मी पाचशे आणलेत राव, सुट्टे नसतात आता सगळा ऑनलाईनचा जमाना आहे ना, सुट्टे देणार राव.
अहो राहू द्या हो, तुमच्याकडे पैसे राहिले तर कुठं जाणार आहेत का? हे आप- माझ्याकडून आपल्या मुलांना आहे ना चॉकलेट बिकलेट द्या.
आईला दादा, कसला कस्टमर आहे ना, पाचशे पाचशे रुपये असेच सोडून जातोय.
हा? हा ना.
नाही तर काय काय कस्टमर एक रुपयासाठी किती भांडणं करतात आपल्या इथं.
हा ना, खरंय ना.
अहो दादा ऐका ना जरा, एक इमर्जन्सी आहे. मला गावाकडून फोन आलता, दहा हजार रुपये अर्जंट पाठवायचे. मी इथं नवीन आहे, माझी कोणासोबत ओळख नाहीये. प्लीज मला दहा हजार रुपयाची मदत करा, दोन दिवसात तुम्हाला रिटर्न करतो. प्लीज कारण राव तेवढं.
हा, तसं तुमचा व्यवहार चांगला आहे, तुम्ही माझ्याकडे नेहमीच येता आणि कधी कधी तर पैसे पण माझ्याकडे ठेवून जाता. चांगला माणूस आहे तसं तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. दहा हजार पाहिजे का तुम्हाला? मग थांबा दोन मिनिटं, हे घ्या.
दादा धन्यवाद बरं का, लय उपकार झाले. दोन दिवसात देतो परत. चला येऊ का?
दादा, दोन वेळेस त्याने शंभर दोनशे रुपये आपल्याकडे ठेवून काय गेला, तुम्ही त्याला डायरेक्ट दहा हजार रुपये दिले. मला काय हा माणूस बरोबर वाटत नाही बरं का दादा.
अरे नाही रे, तसं चांगला माणूस आहे तो, तुला जरा अनुभव कमी आहे, दिल तो पैसे आपले आणून, काय प्रॉब्लेम नाही. इथं तर राहतो शेजारी तो. अरे सुशांत, अरे ते दहा हजार रुपये उधार घेऊन गेलेला तो,
हम्म. हा.
दहा दिवस झाले आला नाही राहतो अजून.
मी म्हणलं होतं दादा तुम्हाला, तो माणूस आहे ना काहीतरी आहे ना, मला असं त्या लपडं वाटतच होतं त्याचं. चला आपण त्या घरी आहे ना बघायला जाऊ. तो इथंच कुठं राहतो म्हणला, जाधवांच्या इथं.
हा, इथंच जाधवांची इथं. चल जर जाऊ बघ.
हा सर.
जाधवांचंच घर ना?
हा, आपण?
अहो, ते तुमच्या इकडे भाडेकरी ना कृष्णा म्हणून, अहो दोन दिवसाच्या बोलीवर माझ्याकडे दहा हजार रुपये घेऊन गेला. कुठे आहे त्याला बोलवा राव.
अहो, पक्का भामटा आहे तो. आठ दिवसापूर्वीच गेला खोली सोडून. माझं भाडं पण नाही दिला तो.
तर मित्रांनो, कमी वेळात विश्वास संपादन करणारे नेहमी धोकादायकच असतात. तुम्हाला असा अनुभव आहे का?
किती माहिती आहे?
कमेंटमध्ये नक्की सांगा.